ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कन्नडसक्ती दूर करा, मराठीला संविधानिक स्थान द्या, युवा समिती सीमाभागकडून खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन. कन्नडसक्ती दूर करा, मराठीला संविधानिक स्थान द्या या मागणीसाठी युवा समिती सीमाभागकडून खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन देण्यात आलं.
राज्यातील कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीत सर्वत्र कन्नड सक्तीचा निर्णय झाल्यानंतर सीमा भागातील मराठी भाषिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. हे केवळ अन्यायकारकच नव्हे तर भारतीय संविधानातील अनुच्छेद 29(1), 350A, ए आणि 350B यांच्याही स्पष्ट विरोधात आहे. सुप्रीम कोर्टाने देखील भाषिक अल्पसंख्याकांवर सक्ती करता येणार नाही हे स्पष्ट केलं आहे. खासदार शेट्टर यांनी निवेदनाची गंभीर दखल घेत मराठी भाषिकांवर अन्याय होणार नाही, उद्याच जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलं. युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी समितीचे कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, नगरसेवक शिवाजी मांडोळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मराठीप्रेमी युवक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये बेळगावमध्ये 100% कन्नड सक्ती करण्याचा जो निर्णय घेतला होता तो तात्काळ थांबवावा आणि मराठीला सन्मानानं सर्व ठिकाणी स्थान द्यावं यासाठी आज खासदारांना, बेळगावच्या खासदारांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आज अचानक दुपारी निरोप आल्यामुळं गडबडीत आम्ही येऊन हे निवेदन आज दिलेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली, तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये प्रचार केला त्या मतदारसंघामध्ये बहुसंख्य मराठी भाषिक राहतात, त्याचा तुम्हाला अनुभव आला असेल, त्यामुळे त्यांचा विचार करून तुम्ही ही कन्नड सक्ती थांबवावी आणि किमान 865 गावांना या सक्तीतून वगळावं अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. त्या माध्यमातून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत उद्याच त्यांची बैठक होणार आहे, त्या बैठकीत हा विषय घेईन असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी काहीतरी याच्यावर पावलं उचलते तशी आशा करूया. कन्नड सक्ती ही आताच नाही तर 86 पासून लागू केलेली आहे. वेळोवेळी महाराष्ट्र एकीकरण समितीनं रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत. यावेळी सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं आमच्या भावना त्यांना समजाव्या म्हणून आम्ही प्रत्येकाची भेट घेतोय. त्यामुळं त्यांनी आमच्या भावना समजून घ्याव्यात आणि याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावं, अन्यथा आता मध्यवर्तीने सुद्धा मोर्चा त्या ठिकाणी जाहीर केलेलाच आहे. अशा पद्धतीनं वेळोवेळी मराठी माणूस रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय आणि करेल अशी मी ग्वाही देतो. भविष्यात सुद्धा जे राहिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना भेटून आम्ही विनंती करू, सगळ्यांनी मिळून याच्यावर काहीतरी तोडगा घेतला नाही, तोडगा काढला नाही तर नक्कीच याचे तीव्र पडसाद त्या ठिकाणी मराठी भाषिकातून उमटतील असं त्या ठिकाणी मी आवाहन करतो.